शिरपूर तालुक्यातील तराड ग्रामपंचायतीत सरपंच आणि ग्रामसेवकांनी एक हाती कारभार हाती घेत लोकशाहीला कळिमा फासल्याची स्वीकारणाऱ्या सरपंच व ग्रामसेवक यांनी रोजगार सहाय्यक पदासाठी बेकायदेशीर मतदान प्रक्रिया राबवून शासन नियम रोजगार हमी कायदा आणि निवडणूक आयोगाचे आदेश धाब्यावर बसून सरळ सरळ मनमानी कारभार उघडकीस आणला आहे ग्रामपंचायतीस कायद्यानं निवडणूक घेण्याचा कोणताच अधिकार नसताना आणि कार्यरत ग्राम रोजगार सहाय्यकांना राजीनामा दिला नसताना कोणत्याही प्रकारे कायदेशीर प्रक्रिया राबवत ग्रामसेवक व प्रभारी सरपंच यांनी संगणमत करून ग्रामरोजगार सहाय्यकाला पदावरून काढण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक प्रशासनाला आव्हान देत प्रतिनिवडणूक आयोग सुरू केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे सदर प्रकारामुळे गावात ते निर्माण होण्याची शक्यता काही ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक व प्रभारी सरपंच यांनी संगण मागले की तक्रारी नसताना फक्त तोंडी तक्रारीवरून ग्रामसभेत पंधरा ऑगस्ट रोजी ठराव करण्यात आला आणि शासन निर्देशानं सतरा सप्टेंबर रोजी आयोजित ग्रामसभेत सेवा पंधरवड्याबाबत शासन आदेशाचं पालन न करता फक्त ग्रामसभेत ग्रामरोजगार सहाय्यक पदासाठी पारदर्शकता आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करता बेकायदेशीर निवडणूक प्रक्रिया जाहीर करत एकवीस रोजी रविवारी ग्रामस्थांचं मतदान घेण्यात आले त्यामुळे तराड कसबे ग्रामपंचायत कारभारातील ही बेकायदेशीर मतदान प्रक्रिया केवळ नियम भंगच नाही तर ग्राम लोकशाहीवर घाला आहे त्यामुळे वेळीच अशाप्रती निवडणूक आयोग स्थापन करून गावागावात तेढ निर्माण करून शांतता भंग करणाऱ्या प्रवृत्तीवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे